शेतकरी मित्रांनो नमस्कार. सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. आवकेमध्ये वाढ होऊन फ्लावरचे बाजारभाव एक ते दोन रुपयांनी रिवर्स झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच कोबीच्या आवकेतही वाढ होताना दिसत आहे. मार्केटमध्ये कोबीच्या कोबीचे नवीन वक्कल चालू झालेले आहेत. कोबीचे बाजारभाव देखील एक ते दोन रुपयांनी रिवर्स झाले झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेत आज घट पाहायला मिळत आहे. आवकेमध्ये घट होऊन बीटचे बाजारभाव सरासरी तीनशे तीनशे पन्नास या दरम्यान पाहायला मिळत आहे. Super V I P bit चारशे रुपये या दरम्यान विकतात. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे तरकारीचे बाजारभाव पडल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव दहा किलोप्रमाणे. फ्लावर धवल व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी एकशे तीस, लहान साईज. फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी काय झालं आहे? फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी एकशे वीस रुपये दहा किलो, पंधरा बावीस. फ्लावर धवल व्हरायटी एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये. फ्लावर धवल व्हरायटी एकशे पंचवीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी. फ्लावर धवल व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी एकशे पंचवीस. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी एकशे सत्तर रुपये दहा किलो, ग्रीन वायझर. कोबी एकशे सत्तर रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी एकशे सत्तर. दादा काय कोबी आणली होती का?
हो, कोबी आणली होती.
काय भाव गेली?
एकशे पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. किती किती बॅग आणल्यात?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. व्हरायटी सांगता येईल का?
डॉलर आहे.
डॉलर. किती गाडीची लागवड आहे?
एकवीस हजार.
एकवीस हजार. आज पहिलाच तोडा आहे का?
दुसरा.
दुसरा. मागचा काय भाव गेला होता?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये. बाजार थोडी आज कमी झाली आहे का?
हा, आवक थोडी आहे जास्त.
आवक वाटते जास्त आज. एकवीस हजार गाडी किती क्षेत्रात बसली काय?
ते तीस गुंठे.
तीस गुंठ्या. ड्रिपला आहे का पा पाटपाण्याला आहे? पाटपाण्यावरती एक. गाव कुठलं?
पिंपळगाव खडकी.
नाव काय?
बजरंग ज्ञानेश्वर कोकर.
पोखरकर. कोबी डॉलर व्हरायटी एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. धन्यवाद. कोबी डॉलर व्हरायटी बिग साईज, मोठी साईज, एकशे ऐंशी रुपये दहा किलो. कोबी सेंट व्हरायटी दोनशे रुपये दहा किलो, सेंट दोनशे रुपये दहा किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी एकशे पासष्ट रुपये दहा किलो, कोबी ग्रीन वायझर.
कोबी ग्रीन वायझर व्हरायटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी दाखवतोय ना. बीट तीनशे सत्तर रुपये दहा किलो, तीनशे सत्तर रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. दादा बीट आणली होती का? काय भाव गेलो?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर रुपये दहा किलो.
हा.
याची व्हरायटी सांगता येईल का?
कोणती हो? कोणती व्हरायटी ती? रोडोबीची. Red road.
Red ruby. गाव कुठलं?
काय सर?
कन्नड. सर नाव काय?
गोरक्ष नामदेव दौंडकर. गोरक्ष नामदेव दौंडकर.
दौंडकर. किती गोणी आणल्यात?
आज चौदा आहे.
चौदा गोणी आणल्यात काय? बदला होता का?
मधला आहे चार गुण.
काय भाव गेला?
दोनशे रुपये.
बदला दोनशे रुपये गेला. बुगी गोळा
नाही बघ गोळा नाही.
बीट तीनशे सत्तर रुपये दहा किलो. धन्यवाद. गोळा बीट ओव्हर साईज बीट जाड बीट तीनशे बेचाळीस रुपये दहा किलो. बीट तीनशे एकसष्ट रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता तीनशे एकसष्ट. बीट एकशे साठ रुपये दहा किलो, एकशे साठ. क्वालिटी पाहू शकता, हलकी क्वालिटी. बीट दोनशे सत्तर रुपये दहा किलो, बीट दोनशे सत्तर रुपये. बीट तीनशे साठ रुपये दहा किलो, तीनशे साठ दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. बीट तीनशे साठ रुपये दहा किलो, तीनशे साठ रुपये बीट.
मा पुढे घे इकडून.
बाबा का बीट आणली होती का?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाली?
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये दहा किलो.
हो, दहा किलो.
किती गोणी आणल्यात?
चार.
चार गोणी आहेत का? गाव कोणतं?
सविंदाने सायना.
नाव काय?
सुभाष बाबासाहेब पडवळ.
किती किती डब्याची बीट आहे सगळी?
तीन डबेचे आहेत.
तीन बॅची जात कोणती आहे बॅची?
सकाटा सकाटा.
सकाटा.
हो.
बीट तीनशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती, काय भाव गेली?
हा, तीनशे साठ रुपये दहा किलो.
तीनशे साठ रुपये दहा किलो. या बॅची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का?
हा, लालिमा आहे.
लालिमाचं आहे का? हे विरळून काढलंय का सरसट्टा काढलंय?
गिराळून काढले.
किती डब्याची बीट आहे?
दोन डब्याची.
दोन डब्याची बीट. दोन डब्याला किती पिशवी निघल?
पंचवीस एक निघाल.
पंचवीस एक निघल काय? आज तीनशे साठ रुपये गेलंय. आजच आणलंय पहिल्यांदा का?
काल आणलं होतं, काल चारशे रुपयाने गेले.
काल काल चारशे रुपये गेलो होतं का? बीट तीनशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. दादा काय आणलं होतं?
बीट आणलंय.
काय भाव गेलं?
तीनशे पासष्ट रुपये.
तीनशे पासष्ट रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती किती गोणी आहेत आज?
आज तेरा गुणी.
तेरा गोणी आहेत का? याची व्हरायटी सांगता येईल का?
हा, हे क्रिस्टल.
क्रिस्टल आहे का? सकाटा असं क्रिस्टल.
चकटाचं क्रिस्टल.
कोणतं गाव?
पेठ पारगाव.
पेटपार. नाव काय?
तानाजी शामराव सावंत.
सावंत. बीट तीनशे एकसष्ट रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट तीनशे पंचावन्न रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता तीनशे पंचावन्न. बीट तीनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट, ओव्हर साईज बीट, जाड बीट. बीट चारशे तीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता चारशे तीस रुपये दहा किलो बीट. दादा मका आणली होती का? काय भाव गेली?
सतरा रुपये किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो. किती कट्टे आणलेत?
अकरा.
अकरा. याची जात सांगता येईल का? व्हरायटी जात?
शुगर.
शुगरचं आहे का?
सॉरी, मीठाचं.
मीठाचं आहे का? कुठलं गाव?
पाबळ.
पाबळ. नाव काय?
राजेंद्र दशरथ बगाटे.
बगाटे. मका एकशे सत्तर रुपये दहा किलो. धन्यवाद. मका स्वीटकॉर्न मका साठ रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. स्वीटकॉर्न मका साठ रुपये दहा किलो, हलकी क्वालिटी. चवळी दोनशे पन्नास रुपये दहा किलो, दोनशे पन्नास. क्वालिटी पाहू शकता. पापडी तीनशे पन्नास ते तीनशे साठ रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता पापडी. कारले दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. कारले दोनशे ऐंशी. क्वालिटी पाहू शकता, लहान साईज. बीन्स फरशी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळा शंभर ते एकशे तीस रुपये दहा किलो. गावठी वांगे, हिरवे वांगे तीनशे पन्नास रुपये दहा किलो. लिंबू चारशे ते पाचशे रुपये दहा किलो, चारशे ते पाचशे लिंबू. गाजर तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, गावठी गाजर. तिखट काळी मिरची दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, तिखट काळी मिरची. बटाटा ज्योती दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, ज्योती बटाटा. काळावाल सातशे ते आठशे रुपये दहा किलो काळावाल. गेवडा तीनशे रुपये दहा किलो. गेवडा तीनशे रुपये दहा किलो. शिमला चारशे पन्नास रुपये दहा किलो. ढोबळी मिरची चारशे पन्नास. राजमा सातशे रुपये दहा किलो. राजमा सातशे रुपये दहा किलो. तूर पाचशे पन्नास रुपये दहा किलो. तूर, गावठी तूर पाचशे पन्नास रुपये. गावठी गवार आठशे पन्नास रुपये दहा किलो. गावठी गवार आठशे पन्नास. क्वालिटी पाहू शकता. गवार पाचशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, गवार पाचशे रुपये. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, हिरवी काकडी. भेंडी चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. भेंडी चारशे पन्नास रुपये दहा किलो. डांगर भोपळा एकशे ऐंशी रुपये दहा किलो. डांगर भोपळा. अद्रक मीडियम क्वालिटी तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो मीडियम क्वालिटी. चवळी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी दोनशे पन्नास. दोडके तीनशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, तीनशे रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो सफेद काकडी. गवार सातशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, सातशे रुपये दहा किलो. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. धन्यवाद.